नमस्कार. Ranggandh Kalasakt Nyas Chalisgaon, जिल्हा जळगाव यांच्यातर्फे पूज्य पुरुषोत्तम दारव्हेकर स्मृती अभिवाचन स्पर्धांचं आयोजन केलं जातं. हे वर्ष 23वां आहे. मी रवींद्र देशपांडे निर्माण नाट्य संस्थेतर्फे आवाहन करतो की या स्पर्धेमध्ये रंगकर्मींनी अधिकाधिक संख्येने भाग घेतला पाहिजे. गतवर्षी आम्ही या स्पर्धेच्या अंतिम फेरीत पोहोचलो होतो आणि तेव्हा असं लक्षात आलं की जाण्या येण्याचा खर्च, प्रवास खर्च जो आहे तो आपल्या गाडीने गेलो तर किंवा स्लीपर कोच बसनी गेलो प्रायव्हेटनी तर खूप येतो. म्हणून आम्ही यावर्षी असं ठरवलं आहे आणि जे आम्ही ठरवलंय ते तुम्ही ठरवलं तर सगळ्यांचा त्यात फायदा होईल की प्रत्येक संघाने असं विचार करायचा की आपण अंतिम फेरीत पोहोचणारच आहोत आणि त्या दृष्टीने अंतिम फेरीच्या ज्या तारखा आहेत, ज्या आत्ताच डिक्लेअर झालेल्या आहेत, ते म्हणजे 28 फेब्रुवारी आणि 1 मार्च 2026 या दिवसांच्या स्पर्धेत भाग घेण्याकरता रेल्वेचं जाता येतानाचं स्लीपर कोचचं बुकिंग करायचं, रिझर्वेशन करायचं. त्यामुळे आपला प्रवास तर सुखकर होईलच आणि खर्चही कमी येईल. पण जर आपली निवड अंतिम फेरीत नाही झाली तर आपण रेल्वेचं रिझर्वेशन कॅन्सल करू शकतो आणि आपल्या रकमेचा परतावा मिळू शकतो. त्यामुळे या महाराष्ट्रभर अतिशय मान्यताप्राप्त आणि प्रतिष्ठित असलेल्या स्पर्धेमध्ये भाग घेताना जे भाग घेणारे स्पर्धक संघ आहेत त्यांच्यावरील आर्थिक बोजा कमी होईल. आपण सगळ्यांनी याचा विचार केला तर आपल्या सगळ्यांना नक्की फायदा होईल. यावर्षी रंगगंध कलासक्त न्यासातर्फे आपल्याला स्पर्धकांना जाण्या येण्याचा स्लीपर कोचचाही भाडं मिळणार आहे. त्यामुळे आपण या स्पर्धेमध्ये, कारण हे पूज्य पुरुषोत्तम दारव्हेकर यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि या स्पर्धेचं 23वं वर्ष आहे, तर या स्पर्धेत आपण सर्वांनी अतिशय उत्साहाने भाग घेऊयात आणि सगळ्यांनीच अंतिम फेरीत निवड होण्याच्या दृष्टीने तयारीला लागूयात. धन्यवाद.